जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, जवळपास सर्वच ग्रुपमध्ये मेसेज खूप व्हायरल होत आहेत मैदानी चाचणी संदर्भात पोलीस भरती दोन हजार चोवीस ची. तर अनेक मुलांमध्ये समज गैरसमज निर्माण होत आहेत आणि ते सर्व दूर करण्यासाठी आजचा व्हिडिओ हा महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. पहा मित्रांनो, एक परिपत्रक व्हायरल झाला सोलापूर या ठिकाणचा की सहा जून पासून मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. या संदर्भात मी परवाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, परिपत्रक निघालेलं आहे, तिथं काही विद्यार्थ्यांनी कॉन्टॅक्ट करून देखील बघितलं. त्याच्यानंतर तिथून सांगण्यात आले की अजून कुठल्याही प्रकारचं परिपत्रक आलेलं नाहीये, वरून कुठल्याही प्रकारचा आदेश आलेला नाहीये. त्याच्यानंतर कालच्या व्हॉट्सअप ग्रुप आहेत आमचे, टेलिग्राम चॅनल आहेत, तिथं सुद्धा एक मेसेज परत व्हायरल झाला होता. अमुक ठिकाणी मैदानी चाचणीचा तयार करण्याचं काम चालू झालेलं आहे, त्या ठिकाणी मैदानी चाचणीचं काम तयार करण्याचं चालू झालेलं आहे. काल तर डायरेक्ट ठाणे शहर या ठिकाणी मैदानी चाचणी घेण्यासाठी त्याच्यावरती काम सुरू झालेलं आहे, असंही फोटो आणि मेसेज व्हायरल झाले. बघा मित्रांनो, सगळ्यात आधी ही गोष्ट समजून घ्या, लोकसभेचं इलेक्शन चालू आहे, सर्व पोलीस बंदोबस्त तिकडं बिझी आहे आणि पोलीस मैदानी चाचणी संदर्भात अनेक अफवा या पसरवल्या जाणार आहेत किंवा कोणी कोणी पसरवत असेल, मग ते मेसेजच्या माध्यमातून असेल, व्हिडिओच्या माध्यमातून असेल किंवा इतर काही गोष्टीमुळे असेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे काय असेल ते तुमच्यापर्यंत सत्य माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून नेहमीच देण्याचं काम करतो आणि आता सुद्धा मी तेच करणार आहे. बघा, आपल्याला एक ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे, ज्या ठिकाणी तुम्ही त्या ऑफिसला ऑफिशियल वेबसाईटला जाऊन फॉर्म सबमिट केलेला आहे, तुम्ही फॉर्म भरलेला आहे, कुठं पण भरलेला असेल त्या ठिकाणी. जोपर्यंत ऑफिशियल त्या वेबसाईटवरती एखादा परिपत्रक येत नाहीत, एखादा सूचना फलक झळकत नाही मैदानी चाचणी संदर्भात किंवा हॉल तिकीट संदर्भात, बघा जे काही असेल ते अगोदर त्या वेबसाईटला येणार की तुमची मैदानी चाचणी या तारखेपासून सुरू होईल, एवढे एवढे दिवस चालेल, या या जिल्ह्यांची मैदानी चाचणीचं अपडेट आलं, जे काही असेल ते ते त्या ऑफिशियल वेबसाईटलाच येणार. आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे ऑफिशियल वेबसाईट काय आहे ती, किंवा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेन, तुम्ही तिथून पण बघू शकतात. जोपर्यंत त्या ऑफिशियल वेबसाईटला कुठल्याही प्रकारचं परिपत्रक येत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं सूचना येत नाही तोपर्यंत मैदानी चाचणी सुरू कधी होईल याची शाश्वती नाही किंवा गॅरंटी नाही किंवा चालू होणार नाही. हा, ही गोष्ट पण तेवढी सत्य आहे की मैदानी चाचणी कधी पण सुरुवात होऊ शकते.
पण तुम्हाला त्याच्या अगोदर पंधरा दिवस, महिनाभर किंवा किमान आठ दिवस तरी अगोदर तुम्हाला सर्वांना कळेल की बाबा या तारखेपासून मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे आणि त्याची माहिती फक्त आणि फक्त ऑफिशियल वेबसाईटलाच बघायची आहे. आता एखाद्या ठिकाणी ग्राउंड सुरू बनवत असेल किंवा ग्राउंड करत असेल, काम चालू असेल, मग त्या ते जे काही काम असेल ते फक्त पोलीस भरतीसाठीच असू शकतात का? असं नाही ना, इतर गोष्टींसाठी पण असू शकतात. किंवा एखादा ग्राउंड खराब झाला असेल तर चांगलं करायचं पण काम चालू करू शकतात, किंवा एखादी स्पर्धा तिथं कुठली तरी खेळवायची असेल त्यासाठी सुद्धा ते चालू करू शकतात. असं नाहीये ना की एखादा ग्राउंडवरती काम सुरू करतायत म्हणजे ते पोलीस भरतीसाठीच आहेत म्हणून. बघा, पोलीस भरतीचं ग्राउंड होणार आहे, लेखी परीक्षाही होणार आहे, सर्व काही होणार आहे, पण अजूनपर्यंत त्याची कुठल्याही प्रकारची अपडेट नाहीये. जोपर्यंत ऑफिशियल वेबसाईट जी दिलेली आहे त्या वेबसाईटला जोपर्यंत परिपत्रक येत नाही तोपर्यंत कोणाच्याही बोलण्यावरून विश्वास तुम्हाला ठेवायचा नाहीये. ग्राउंड कधी पण सुरू होईल, पण इतक्यात तर होणार नाही. आता आज जवळपास लोकसभेचा शेवटचा टप्पा आहे मतदानाचा. आजचा टप्पा संपल्यानंतर एवढ्या दोन चार दिवसामध्ये पोलीस भरती मैदानी चाचणीबद्दल काही निर्णय होतो का ते आपल्याला पाहायचं आहे. अन्यथा चार जून पर्यंत आपल्याला वाट बघावी वाट बघावी लागेल, जोपर्यंत लोकसभेचा इलेक्शनाचा निकाल लागत नाही तोपर्यंत, कारण सगळी पोलीस फोर्स तिकडच बंदोबस्त आहे आणि अजूनपर्यंत मैदानी चाचणी सुरू करण्यासंदर्भात मिटिंग सुद्धा झालेली नाहीये किंवा निर्णय पण झालेला नाहीये. त्यामुळे मित्रांनो गोंधळ करू नका. आणि जे काही मुलं असा मेसेज टाकत असतील की ग्राउंड बद्दल काय असेल काय, त्याने अगोदर शहानिशा करा की खरीखोर माहिती आलेली आहे का, नाहीतर त्या मित्राने मला पाठवली, तुम्ही दुसऱ्याला पाठवणार, ते दुसऱ्याला पाठवतील, ते दुसऱ्याला पाठवतील, असेच मेसेज व्हायरल होत आहेत. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्या. आणि मित्रांनो जी असेल ती खरी माहिती मी तुमच्यापर्यंत शंभर टक्के आणणार, लक्षात घ्या. याच्यानंतर किंवा याच्या अगोदर सुद्धा खोटी जी माहिती असेल ती मी सरळ सरळ तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल की बाबा अजून अपडेट आलेल्या नाहीत. ओके, बाकी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास पटापट आपल्या मित्रांच्या ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा रिलॅक्स वाटेल आणि येणाऱ्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करतील.